सापांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर रोज व्हायरल होत असतात. त्यातील काही व्हिडिओ हे शिकारीचे, तर कधी लढाईचे, तर कधी फारच थक्क करणारे असतात. त्यात आता सापांच्या मिलनाचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय, ज्यात सापांची जोडी चक्क एका घराच्या छताबाहेर लटकून मिलनात मग्न असल्याचे दिसते. हे दृश्य पाहतानाही तुमच्याही अंगावर काटा येईल. व्हिडिओमध्ये एका घराच्या छतावर दोन साप एकमेकांभोवती गुंडाळलेल्या अवस्थेत दिसतायत. हे दृश्य इतकं आकर्षक आहे की ते पाहून लोक थक्क होत आहेत. छताच्या कडेला लटकत सापांची ही जोडी प्रेमात मग्न असल्याचे दिसून येते. सापांची एकमेकांबाबत प्रेम व्यक्त करण्याची भाषा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की मिलनात मग्न असलेली सापांची जोडी एका घराच्या छतातून बाहेर येताना दिसते. त्यानंतर दोन्ही साप एकमेकांभोवती विळखा घालत काही सेकंद छताला तसेच लटकून राहतात. हे दृश्य पाहताना असं वाटतं की दोघं एकमेकांशी लढाई करतायत, मात्र हे त्यांचं नैसर्गिक मिलन आहे. याच दरम्यान त्या जोडीतील एक साप खाली झुडपात कोसळतो, पण तो झुडपातून लगेच बाहेर येत फणा काढून लटकलेल्या सापाकडे पाहू लागतो. ही बहुधा त्यांची एकमेकांबाबत प्रेम व्यक्त करण्याची भाषा असावी. त्यानंतर लटकणारा सापही पुन्हा छतातील एका कोपऱ्यात जाऊन लपतो. सापाच्या मिलनाचा हा video @AmazingNature नावाच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे, ज्यावर लोकही वेगवेगळ्या कमेंट्स करीत आहेत. काही लोक याला निसर्गाचा एक अनोखा चमत्कार असल्याचे म्हणत आहेत, तर काही जण याला शुभ संकेत असल्याचे म्हणत आहेत. कारण भारतीय संस्कृतीत सापाची जोडी पाहणं हे बहुतेकदा समृद्धी आणि आनंदाचं प्रतीक मानलं जातं.